पूर्वीचंच खातं मिळालंय, त्यामुळे मी आनंदित आहे असं Hasan Mushrif म्हणालेत. पुन्हा तेच खातं दिल्यानं Ajit Pawar यांचे आभार असं Hasan Mushrif यांनी म्हटलंय. कोणतंही खातं हे कमी महत्त्वाचं नसतं, तर पालकमंत्रीपद हे तिन्ही नेते मिळून ठरवतील असंही Hasan Mushrif यांनी म्हटलंय. तेव्हा त्यांच्याशी बातचीत केली आहे, त्यांचं मत जाणून घेतले आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मला सांगा की पूर्वीचंच खातं मिळाल्यानंतरचा एक आनंद वेगळा असतो, कशा प्रकारचा आनंद झालाय? कारण अनेक प्रोजेक्ट तुम्ही हाती घेतलेले होते.
नाही, काय झालेलं आहे की तेरा महिन्यापूर्वीच हे खातं मला मिळालेलं होतं. जादा वेट आणि कमी वेट असत नाही, सगळी राज्याच्या विकासासाठी खाते असतात. त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांना विचारपूस करूनच दिली असतील, परंतु सर्वजण आपली जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडतील.
अं, खरं तर आता आपण पाहिलं की खातं मिळालेलं आहे, पण दुसरीकडे पालकमंत्री कोणाला मिळेल हे याच्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण मागचं पालकमंत्रीपद Kolhapur जिल्ह्याचं तुमच्याकडे होतं. याही वेळेला तुम्हाला ते मिळावं अशा प्रकारची अपेक्षा तुमची आहे का, आणि त्यासाठी कोणाशी बोलणं झालंय का?
नाही, आता तिन्ही नेते मंडळी बसून राज्यातलं पालकमंत्री पदाची कुणाकडे करायचं हे ठरवतील. आयुर्वेद, होमिओपॅथी, योगा नवीन कॉलेज महाविद्यालयांना आपण मान्यता दिली होती. वाटतं यामुळे लवकरात लवकर व्हायला हे फार मोठं काम यामुळे होईल. हीच विनंती आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली होती, त्यांनी ती मान्य केली, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
तिघे मिळून जो फॉर्म्युला डिसाईड करतील त्या पद्धतीनं मी काम करेन आणि त्याचबरोबर कुठल्या प्रकारची नाराजी कुणाची नाहीये, सर्व खाती समान आहेत अशा प्रकारची भूमिका वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा मिथुनसह प्रताप नाईक, झी चोवीस तास, कागल, Kolhapur.